हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं health and lifestyle tips in Marathi या यूट्यूब चॅनलमध्ये. मंडळी, आज आपण एका अशा गोल्डन नियमाबद्दल जाणून घेणार आहोत जो तुमच्या आरोग्यासाठी एका संजीवनीसारखा ठरू शकतो. आजच्या धावपळीच्या युगामध्ये आपल्याकडे सर्व काही आहे, पण आपलं आरोग्य तितकं चांगलं आहे का जितकं ते असायला पाहिजे? मधुमेहापासून ते लठ्ठपणापर्यंत अगदी आपल्या लाईफस्टाईलशी संबंधित अनेक आजार असे आहेत जे आपल्या मॉडर्न सोसायटीला चारी बाजूने त्यांनी घेरा घातलेला आहे. पण मंडळी, जर तुम्ही आज मी सांगितलेला हा गोल्डन नियम जर पाळला तर मी तुम्हाला खात्रीनं सांगते की नव्वद टक्के आजार हे तुमच्यापासून कोसो दूर राहतील. तुम्ही अधिक तंदुरुस्त राहणार आहात यामुळे, त्याचबरोबर तुम्ही निरोगी आणि आनंदी जीवन जगू शकाल. चला तर मग अजिबात वेळ न घालवता जाणून घेऊया हा गोल्डन नियम काय आहे, त्या पाठीमागचं शास्त्र काय आहे आणि हा नियम आपल्या डेली रुटीनमध्ये कसा लागू करायचा हे पण आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा. सर्वप्रथम आपण जाणून घेऊया हा नियम नक्की काय आहे. आपण ज्या सिद्धांतावर चर्चा करणार आहोत किंवा ज्या नियमावर आपण आज बोलणार आहोत तो म्हणजे आपल्या क्षमतेच्या थोडंसं कमी खाणं आणि सूर्यास्तानंतर काहीही न खाणं. होय, हा नियम जितका तुम्हाला ऐकायला साधा वाटतो तितकाच तो प्रभावी सुद्धा आहे. मला माहीत आहे वर्किंग लोकांसाठी हा नियम पाळणं फार अवघड आहे. सूर्यास्तानंतर न खाणं हे तुम्ही फॉलो नाही करू शकत, पण काही हरकत नाही. तुम्ही रात्रीच्या जेवणामध्ये हलकं अन्न खायला हवं, जड अन्न खाणं टाळायला हवं आणि मर्यादित प्रमाणामध्येच रात्रीचं जेवण करायला हवं, जेणेकरून तुमच्या पचन संस्थेवर याचा जास्त भार येणार नाही. हा नियम तुमचं आरोग्य अनेक पटीने सुधारू शकतो. आपल्या पचन संस्थेचा महत्त्वाचा सिद्धांत काय आहे, तर आपली पचन संस्था ही एका फॅक्टरीप्रमाणे कार्य करते, ज्यामध्ये फॅक्टरीमध्ये कच्चा माल येतो, त्यावर प्रक्रिया केली जाते आणि एक फायनल प्रोडक्ट तयार होतं. तसंच आपल्या शरीरामध्ये सुद्धा अन्न जातं आणि त्यापासून ऊर्जेची निर्मिती केली जाते. आणि या प्रक्रियेमध्ये सर्वात महत्त्वाची भूमिका कोण बजावतं तर ते आहे अग्नी. अग्नी म्हणजेच काय, आपल्या शरीराची पचनशक्ती. आयुर्वेदानुसार अग्नी हा शरीराला शक्ती देते, त्याचबरोबर आपली रोगप्रतिकारक शक्ती वाढवते आणि आपल्याला निरोगी ठेवते. पण जर आपण अतिप्रमाणामध्ये खाल्लं तर आपल्या पचन संस्थेवर त्याचा ताण येतो आणि हा अग्नी मंदावतो. परिणामी काय होतं तर आपल्याला अन्नपचन, गॅस, ॲसिडिटी आणि लठ्ठपणा यासारखे अनेक आजार उद्भवतात. जर आपण जास्त खाल्लं तर काय होतं, तर इमॅजिन करा की तुम्ही एका छोट्या आगीवर मोठं लाकूड टाकलं तर काय होईल, आग वाढेल की विझेल? नक्कीच ती विझणार आहे. तसंच तुम्ही जास्त प्रमाणामध्ये खाल्ल्यावर आपली पचनशक्तीसुद्धा तशाच प्रकारे कमी होते आणि अन्न हे पूर्णपणे पचत नाही आणि यामुळे काय होतं, यामुळे विविध आजार यातून जन्म घेतात. आयुर्वेदामध्ये मित आहार म्हटलं जातं. तर मित आहार म्हणजे काय, तर मर्यादित प्रमाणामध्ये अन्न घेणं.
याचा अर्थ असा नाही की फक्त कमी खाणं, तर याचा अर्थ असा होतो की योग्य वेळेला, योग्य प्रमाणात आणि योग्य खाणं खाणं. अनेक संशोधन असं सांगतात की जेव्हा आपण योग्य प्रमाणामध्ये खाणं नियंत्रित करतो तेव्हा आपला मेटाबॉलिझम सुधारतो, आपलं वजन नियंत्रणामध्ये राहतं आणि आपल्याला प्रदीर्घ असं आयुष्य लाभतं. आता आपण पाहूया सूर्यास्तानंतर न खाण्याचे असे काय फायदे आहेत. तर पूर्वीच्या काळातील लोक हे सूर्यास्ताच्या पूर्वी आपलं जेवण उरकायचे, त्यामुळेच ते आता आजच्या तुलनेमध्ये अधिक निरोगी आहेत. आयुर्वेद काय सांगते की आपल्या शरीराने सुद्धा ह्या नैसर्गिक घड्याळाशी, या बायोलॉजिकल क्लॉकसोबत जुळवून घ्यायला हवं. रात्री उशिरा खाल्ल्यास काय होते, तर रात्री उशिरा खाल्ल्यामुळे आपल्या झोपेचा ताळमेळ बिघडतो, आपली पचनक्रिया मंदावते, त्यामुळे आपलं वजन वाढतं आणि त्याचबरोबर आपल्याला डायबिटीस, हृदयरोग यासारख्या अनेक समस्या निर्माण होतात. संशोधनानुसार लेट नाईट स्नॅक्स जे असतात, त्याचबरोबर अनियमित आहार घेतल्यामुळे आपले चयापचय म्हणजेच आपला मेटाबॉलिझम बिघडतो आणि त्यामुळे अनेक आरोग्याच्या समस्या या निर्माण होतात. हा नियम पाळणं कठीण आहे का? तर हो. तर बऱ्याच वेळा काय होतं की काही सोशल गॅदरिंग्स असतात, पार्टी असतात, त्यामध्ये समोसा असेल, जिलेबी असेल, याची चव किंवा आपल्या आईचं प्रेम असेल तर त्यामुळे आपण जास्त खाण्याकडे वळतो. पण लक्षात ठेवा, आपलं आरोग्य हे आपल्यासाठी सर्वात महत्त्वाचं आहे. जर तुम्ही दररोज हा नियम काटेकोरपणे पाळलात तर तुम्हाला याचे जबरदस्त फायदे मिळतील. मात्र कधीकधी एखाद्या फंक्शनमध्ये किंवा खास ओकेजन असेल त्यावेळी तुम्ही थोडंफार खाल्लं तरी काहीही हरकत नाही, पण तुम्ही याला तुमची रोजची सवय अजिबात बनवू देऊ नका. जर तुम्ही रोजच्या सवयी तुमच्या सुधारल्या तर तुम्ही दीर्घकाळ निरोगी म्हणून राहू शकता. आता आपण पाहूया हा नियम कसा पाळावा त्याबद्दलच्या काही महत्त्वाच्या टिप्स. नंबर एक आहे, खाण्याचा वेळ आहे तो निश्चित करा. रोज तुम्ही एका ठराविक वेळी तुमचं जेवण उरकून घ्या. नंबर दोन, शांतपणे बसून खा. गडबडीमध्ये जेवण खाणं तुम्ही टाळायला हवं. नंबर तीन, चावून चावून खा. तुम्ही प्रत्येक घास हा तीस ते बत्तीस वेळा चावून खायला हवा. नंबर चार, टी व्ही आणि मोबाईलपासून दूर राहा. जेवण करताना फक्त जेवणाकडेच लक्ष द्या. नंबर पाच, शरीराच्या गरजा ओळखा. म्हणजेच काय, तर जे शरीर तुमच्या जे तुम्हाला संकेत देतील त्याकडे लक्ष द्या आणि त्यानुसारच तुम्ही जेवण करा. मंडळी, हा नियम तुमचं आयुष्य पूर्णपणे बदलू शकतो. जर तुम्ही मर्यादित खाणं आणि सूर्यास्तानंतर न खाणं हे जर पाळलं तर तुम्हाला उत्तम असं आरोग्य आणि दीर्घ आयुष्य मिळेल. हा मेसेज तुम्ही जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा, जेणेकरून तुमच्यासारखंच इतर लोकही निरोगी आयुष्य जगू शकतील. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.